प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सोमवार. सादर करत आहे वैभव वाघ लिखित व्हायरल माणुसकी, निगेटिव्ह काळातील पॉझिटिव्ह गोष्ट यामधील हा भाग. या नऊ महिन्यांच्या गर्भवती महिलेला फूड पॅकेट्स नेत असलेली गाडी पूर्ण रिकामी करून त्यात बसवले. पुढे जाऊन तिच्या पतीलाही गाडीमध्ये घेतले. निषादने परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत मोकळ्या रस्त्यावरून गाडी अक्षरशः वाऱ्याच्या वेगाने पळवली आणि अवघ्या विसाव्या मिनिटाला ते ससूनमध्ये पोहोचले देखील. त्या महिलेला तातडीने ससूनमध्ये ॲडमिट केले आणि अवघ्या तासाभरात त्या महिलेने गोंडस मुलीला जन्म दिला. एका निष्पाप बाळाने या जगात जन्म घेतला होता. या पुढच्या गोष्टी समजल्यानंतर माझंही मन भरून आलं होतं आणि डोळ्यात पाणी तरळलं होतं. काही वेळा आयुष्यात असे प्रसंग येतात की जेव्हा आपण आपसुकच नियतीवर किंवा कोणत्या तरी अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवतो. कोणी त्याला देव म्हणतो तर कोणी अल्ला. हा प्रसंग पण तसाच. शहाजी काकांनी अगोदर ठरलेली संध्याकाळची वेळ बदलून दुपारची वेळ ठरवणे, त्यानंतर ठरलेले काम संपलेले असूनसुद्धा आम्ही तास दीड तास तिथे उगाचच टाईमपास करत बसणे, त्यानंतर बरोबर निघायच्या वेळी आम्हाला जी गर्भवती भगिनी दिसणे आणि त्यानंतर योग्य मदत मिळून त्या बाळाचा सुखरूप जन्म होणे, हा सगळा केवळ योगायोगाने नसून शकतो. त्या बाळाच्या आयुष्यासाठी कोणत्या तरी विधायक शक्तीने हे सगळं नाट्य घडवून आणले आणि या नाट्याचे एक पात्र होण्याचे भाग्य आम्हाला लाभले. या विचाराने आम्ही शहारून गेलो होतो. गेले कित्येक दिवस या कोरोनाशी दोन हात करून झगडताना कानावर काहीही चांगलं पडत नव्हतं. आजूबाजूची परिस्थिती इतकी भीषण होत चालली होती की त्यातही चांगलं काही घडत नव्हतं. सतत कानावर पडणाऱ्या समस्या आणि संकटामुळे वीट आला होता. अशावेळी खूप दिवसांनी अचानक कानावर आलेली ही गुड न्यूज एक वेगळाच दिलासा आणि आनंद देऊन गेली. रणरणत्या उन्हात एखादी वाऱ्याची झुळूक जशी आनंद देऊन जाते तसं काहीसं झालं. जणू आपल्याच घरात कोणी जन्माला आलं आहे या आनंदात आम्ही सगळेच आनंदी झालो. त्यानंतर पुन्हा एक जंगी चहा पार्टी झाली. ही घटना आम्हा सगळ्यांनाच प्रचंड सुखावून गेली होती. सगळ्या सै दैनिकांनी दुसऱ्या दिवशी या घटनेची बातमी सविस्तर दिली. महाराष्ट्र टाइम्सने दिलेल्या बातमीचे शीर्षक होते, अन्नपूर्णेच्या साक्षीने घरी लक्ष्मी आली.
शहाजी जाधव यांच्यासारखे अनेक चांगले प्रेस फोटोग्राफर्स म्हणजे शहराचे जणू सदैव जागे असणारे डोळे. हे सारेच जण या काळात खूप सजग राहून या काळात काम करीत होते. केवळ बातमीसाठी नाही तर कुठेही काहीही मदत लागली तर मदत यंत्रणेप्रमाणेच धावत तिथे पोहोचणारे हेच होते. अनेक गोष्टीची माहिती पहिल्यांदा त्यांच्यामुळेच कळत असे. मुळात पुण्यासारख्या हॅपनिंग शहरामध्ये सातत्याने होणारे सांस्कृतिक कार्यक्रम, नेत्रदीपक असा गणेशोत्सव, असंख्य आंदोलने, वारी अशा कितीतरी गोष्टी आपल्या कॅमेऱ्यात टिपण्याचे काम हे वृत्तपत्र छायाचित्रकार एरवीच करतात. त्यांचा ॲटलेस आणि नेमकं काय टिपायचं हा सेन्स जबरदस्त असतो. दुष्प्रवृत्तीच्या विरोधात ताकदीने उतरतानाच चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहणाऱ्या प्रेस फोटोग्राफर्सविषयी माझ्या मनात कायमच एक आदराची भावना आहे. कोरोना काळातील त्यांची भूमिका पाहिल्यानंतर ती अधिक द्विगुणित झाली. कोरोनाविरुद्धच्या लढाईमध्ये सर्व प्रकारचे अपडेट्स लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी हे सगळे फोटोग्राफर्स ऑन फील्ड होते. किंबहुना समोरचा क्षण टिपायचा असल्याने त्यांना वर्क फ्रॉम होमचा ऑप्शन असा काही नव्हताच. त्यामुळे दररोज न चुकता आपल्या जीवाची पर्वा न करता हे सगळेजण रस्त्यावर उतरत होते आणि आपल्या अनुभवी नजरेने गोष्टी टिपत होते. त्याचवेळी माणसांना येणाऱ्या विविध समस्या हे नेमकेपणाने हेरत होते आणि त्यांना मदत करण्याचा पूर्ण क्षमतेने प्रयत्न करताना दिसत होते. कॅमेऱ्यामागची नजर जशी महत्त्वाची असते तसं त्या कॅमेऱ्यामागचा माणूसही महत्त्वाचा असतो, हे या कोरोनाविरुद्धच्या लढाईत प्रेस फोटोग्राफर्सच्या रूपाने अधोरेखित झाले. रस्त्यावर अचानक भेटलेल्या एखाद्या ज्येष्ठाच्या जेवणाची व्यवस्था लावून देण्यापासून ते ऑन ड्युटी असलेल्या पोलिसांना जेवण मिळवून देण्यापर्यंत किंवा एखाद्या गरोदर महिलेला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी व्यवस्था लावून देण्यापर्यंत सगळ्याच कामात माणुसकीच्या भावनेतून पुढे असणारे आणि त्याचवेळी आपली कर्तव्य भावना जपणारे हे सगळेच प्रेस फोटोग्राफर्स मला कायमच विशेष वाटतात. ही व्हायरल माणुसकीची खरी प्रतीके आहेत असंही वाटतं. प्रेस फोटोग्राफर्स हे पुणे शहराचे डोळे आहेत आणि ते इतरांचे अश्रू पुसण्याचे काम करतात. ज्या शहराची विविधता, सांस्कृतिक वैभव हॅपनिंगच्या डोळ्यांनी कॅमेऱ्यात टिपले त्यांना आता या शहरातील सुनसान रस्ते, निर्मनुष्य गल्ल्या, ओसाड पडलेले कट्टे, सगळीकडं सारं काही ठप्प हे सारे टिपत असताना किती मानसिक त्रास होत असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. परंतु तरीही कोरोनाच्या काळामध्ये हे सर्व प्रेस फोटोग्राफर्स आपल्या कर्तव्य भावनेत कुठेही कुचराई करताना दिसले नाहीत. कारण या सगळ्यांचाच फोकस क्लिअर होता की आपल्याला आपलं काम करीत असताना थोडंसं आउट फोकस होऊन इतरांची मदतही करायची आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने वर्क फ्रॉम हो सोल काम करणारे जे लोक होते त्यांच्यामध्ये हे सारे प्रेस फोटोग्राफर्स मला कायमच दिसत होते आणि चांगल्या कामाची प्रेरणा त्यांच्याकडूनही सातत्याने मिळत होती. सारे भारतीय माझे बांधव आहेत. कोरोनाविरुद्धच्या लढाईमध्ये मास्कच्या जोडीला फेस शील्ड उपयुक्त ठरू शकतात हे लक्षात आल्याने शहरात ऑनफिल्ड पहारा देणाऱ्या पोलीस बांधवांसाठी वंदे मातरम संघटनेच्या वतीने फेस शील्डचे वाटप करण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. त्यामुळे शहरातील अनेक पोलिसांना ड्युटी करताना अधिक सुरक्षित वाटू लागले. साधारण स सत्तावीस एप्रिल हा दिवस उजाडला तेव्हा जवळपास दीड लाख फूड पॅकेट्स वाटपाचा टप्पा पूर्ण करण्यात यश आले होते. याच दरम्यान एक माहिती अशी समोर आली की ज्यासाठी लोकसहभाग अत्यंत आवश्यक होता. मणिपूर येथील प्रशासकीय अधिकारी महेश चौधरी यांनी वित्तकर अधिकारी डॉक्टर गणेश राख आणि धर्मदाय अधीक्षक अभिजित अनाप साहेबांना दिलेल्या माहितीनुसार मणिपूरमधील तेमेलॉंग या जिल्ह्यातील दोनशे एकोणसाठ तरुण विद्यार्थी पुण्यामध्ये लॉकडाऊनमुळे अडकून पडले होते. त्यांच्याकडे जेवायला काहीही नव्हते. अन्ना वाचून उपाशी असलेल्या या देशबांधवांना तातडीने मदत करणं गरजेचं होतं. अनाप साहेबांनी अनिशशी संपर्क साधला आणि अनिशने मला कॉल केला. प्रिय मित्रमैत्रिणींनो, हे व्हायरल माणुसकी ऐकताना पाहताना आपल्या एक गोष्ट लक्षात येते की कुठेही जात पात किंवा कुठलीच सीमा यांना आडवी आलेली नाही. मला नेहमी वाटतं की फक्त आणि फक्त आपण संकटकाळी हे जे करतो ते दैनंदिन आयुष्यात जर केलं तर आपला विकास कुणीच रोखू शकणार नाही. आपण शांततेनं जेव्हा विचार करू तेव्हा आपल्या विकासाला, समाजाच्या अधोगतीला कोण कारणीभूत आहे, तर आपणच आपल्या स्वभावाला, वृत्तीला, धारणेला बदललं पाहिजे आणि जे आपण संकटात करतो ती आपली दिनचर्या बनली पाहिजे. दुसऱ्याच्या आनंदातच आपला आनंद आणि दुसऱ्याच्या प्रगतीत आपली प्रगती आपण शोधली पाहिजे. तुमच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून. धन्यवाद. वंदे मातरम.